आज आपण साताऱ्यामध्ये 51वी विश्वगंगा स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. हा जो तुमचा 51वा स्पर्धेचा जो प्रवास होता तो कसा झालाय, काय सांगाल त्याबद्दल आम्हाला?
सर्वप्रथम मी सांगायला इच्छुक आहे की मी 2014पासून chess खेळायला सुरू केलं. प्रोफेशनल खेळायला मी 2014च्या डिसेंबरपासून सुरू केलं. त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला स्पर्धा खेळायसाठी बाहेर जायला लागतं. मग तसंच मला पुणा, मुंबई, सांगली वन डे टुर्नामेंटसाठी मला बाहेर जायला लागत होतं. तर त्या स्पर्धेसाठी मला सकाळी उठून लवकर जाऊन तिथं खेळून परत येऊन यात मला खूप हेक्टिक होत होतं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की जर मला एवढं हेक्टिक होते तर माझ्या साताऱ्यातले जे बांधव आहेत, माझे जे मित्र आहेत, त्यांना खूप त्रास होत असणार आहे आणि त्यामुळं माझ्या साताऱ्यात डेव्हलपमेंट पण होत नाही आहे. आणि मग मी विचार केला की साताऱ्यात का स्पर्धा होत नाही, साताऱ्यात झाली तर आमचा हा जाण्या येण्याचा प्रवास हा खूप कमी होईल आणि अख्ख्या सातारा जिल्ह्यात एकही स्पर्धा होत नाही, म्हणजे मोठ्याच प्रमाणात स्पर्धाच होत नाही आहे. दर रविवारी जर स्पर्धा झाल्या तर आपल्या साताऱ्यात प्लेयर चांगले घडतील, सगळ्यांची ग्रोथ चांगली होईल. जसं पुणा, मुंबईमध्ये दर रविवारी स्पर्धा होत होत्या. मी स्वतः पुण्यात प्रत्येक स्पर्धेला दर रविवारी आम्ही जायचो. संडे रॅपिड म्हणून एक टुर्नामेंट होती पुण्यामध्ये, ती टुर्नामेंट खेळायला आम्ही मित्र दर रविवारी जात होतो. मग मी विचार केला की आपण साताऱ्यात एक स्पर्धा घेऊया. ह्याच उद्देशानं की एक प्रॅक्टिस टुर्नामेंट म्हणून मी सुरुवात केली. पहिली स्पर्धा घेतली मी पहिल्या रविवारी, त्यावेळी मला खूप छान झाली स्पर्धा. पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की स्पर्धेला आपल्याला खूप त्रास होतो, म्हणजे त्रास म्हणजे घड्याळ, बोर्ड आपल्याला भाड्यानं आणायला लागतात दुसरीकडनं, त्यानंतर हॉलचा जो खर्च आहे वगैरे ह्या गोष्टी आहेत, किंवा पंचांना जे मानधन द्यायला लागतं, त्यामुळे आपल्याला स्पर्धेंना नुकसान होतं आणि जे नुकसान होतं त्यामुळं स्पर्धा जास्त साताऱ्यात होत नाही. मग हेच थांबवण्यासाठी किंवा मीच दर रविवारी घेण्यासाठी मी हळूहळू बोर्ड आणि क्लॉक या दोन गोष्टी विकत घेतल्या. त्यानंतर मी स्वतः पंचाची परीक्षा दिली, कारण की पंचांना बोलवायला पैसे खूप मोजावे लागत होते. त्यानंतर मग मी ठरवलं की स्वतःच जर पंच असेल तर पैसे आपले वाचतील, म्हणून मी पंचांची एक्झाम दिली. त्यानंतर मी स्टेट आर्बिटर झालो पहिल्यांदा. त्यानंतर मग मी FAची एक्झाम दिली आणि FIDE arbiter झालो. आता मी करंटली इंटरनॅशनल आर्बिटर आहे. म्हणजे मला आर्बिटर व्हायची तर काही जास्त इच्छा नव्हती, मला प्लेयरच व्हायचं होतं. पण हे स्पर्धा करत करत असताना मला असं जाणवलं की पंचाची पण भूमिका गरजेची आहे इथे. मग त्या फील्डमध्ये मी थोडा वेळ जास्त घालवायला लागलो.
शार्दूल सर, जसं की तुम्ही सांगितलं तुम्ही स्पर्धक आहात, तुम्ही आर्बिटर आहात, तर बुद्धिबळातली कोणती भूमिका तुम्हाला जास्त प्रिय वाटते?
मला खेळाडू म्हणून जास्त आवडतं. आयोजक किंवा पंच म्हणून थांबण्यापेक्षा खेळाडू म्हणून थांबायला खूप भारी वाटतं. जसं की मी फिडे आर्बिटर झाल्यानंतर, फिडे आर्बिटरची एक्झाम दिल्यानंतर मी सुद्धा ऑनलाईन आत्ता अरिनावर खेळत होतो. तसंच मी अरिनावर इंटरनॅशनल मास्टर हे टायटल मिळवलेलं आहे. अरिना इंटरनॅशनल मास्टर हे टायटल मी मिळवलेलं आहे. तर मला ऑनलाईन खेळायला खूप आवडतं. तसंच ऑफलाईन खेळायचा पण मी प्रयत्न करतच असतो. मध्ये मधून जर कधीही चान्स मला मिळाला तर मी ऑफलाईन पण खेळत असतो.
जसं की तुम्ही म्हणालात की तुम्ही प्लेअर होता, पण आयोजन करताना बऱ्याच समस्यांना सामोरे जावं लागतं, तर कोणत्या कोणत्या आव्हानांना तुम्हाला सामोरे जावं लागले होते?
आव्हान म्हणजे सगळ्यात प्रथम तर मला स्पॉन्सर्स काहीच नव्हते. त्यानंतर हॉल मला काही कोण सपोर्ट करत नव्हतं. काँग्रेस कम्युनिटीने मला सपोर्ट केला, ते पण खूप दिवसानंतर मला सपोर्ट केला. पहिल्या मला स्पर्धेंना स्वतःच्याच खिशातून पैसे टाकून हॉल रेंटवर घ्यायला लागत होता. आत्ता मागच्या थोड्या स्पर्धेत मला विश्वगंगाच्या तर्फे आणि काँग्रेस कमिटीच्या तर्फे हॉल मिळाला. त्यामुळे मला एक मदत मिळाली त्या दोघांची. बाकी अशी मदत कुठली काही मिळालीच नाही. म्हणूनच मी आपल्यालाच फायदा व्हावा म्हणून बोर्ड क्लॉक आपले स्वतःचे विकत घेतले.
शार्दूल सर, तुमच्या ह्या बुद्धिबळाच्या प्रेमाला आणि तुमच्या जिद्दीला संपूर्ण ChessBase India team तर्फे आम्ही तुमचे अभिनंदन करतो. धन्यवाद. तर आता आपल्यासोबत 61व्या विश्वगंगा चषकाचा विजेता सोहम खासबारदार आपल्यासोबत आहे. तर आपण त्याला विचारू की तुला आज कसं वाटतंय जिंकून?
जिंकून एकदम चांगलं वाटतंय, कारण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून चांगले चांगले प्लेयर्स म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे ह्या ठिकाणाहून चांगले चांगले रेटेड प्लेयर्स वन डे टुर्नामेंटसाठी इथं पार्टिसिपेट केले होते. अराउंड 100च्या आसपास टोटल प्लेयर्स आले होते.
आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी बुद्धिबळच्या स्पर्धा खेळला असाल, तर तुम्हाला या स्पर्धेमध्ये असं काय वैशिष्ट्य वाटलं?
वैशिष्ट्य म्हणजे सांगितल्याप्रमाणे स्पर्धा वेळेत बरोबर चालू झाली आणि टोटल 7 राऊंड होते आणि स्पर्धा वेळेत सुद्धा संपून आता बक्षीस समारंभ सुद्धा वेळेत व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने स्पर्धा संपन्न झालेली आहे.
डिफिकल्टी लेवल जास्त वाटली का आजच्या स्पर्धेमध्ये?
हा होती, म्हणजे आता क्रुशल राऊंड टोटल मध्ये 4 टू म्हणजे 7th round सगळे म्हणजे टफ प्लेअर होते, बट म्हणजे त्या क्रुशल राऊंड मध्ये आपण चांगला परफॉर्मन्स करणं हे आपल्या म्हणजे इम्पॉर्टंट असतं. आता माझे टोटल 7 मध्ये 6.5 पॉईंट झाले.
तुमचे पॉईंट किती झाले? आजच्या स्पर्धेमधला तुला मेमोरेबल असा game कोणता झाला?
आजच्या स्पर्धेमध्ये ऍक्च्युली माझा जो 5वा game होता, सातारचाच एक चांगले खेळाडू आहेत ओंकार कडू म्हणून, त्यांच्यासोबत माझा तो इम्पॉर्टंट राऊंड होता. ऍक्च्युली ब्लॅक साईडनं मी खेळत होतो आणि तरी पण म्हणजे ओपनिंग मध्ये थोडासा काउंटर प्ले मला मिळून एंड गेमला मी त्यांना थोडंसं ओव्हरपुश करून मला ती win मध्ये कन्वर्ट करता आली आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आजच्या टुर्नामेंटला मी विजेतेपद मिळवू शकलो.
ChessBase India मराठीशी बोलल्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन. आता आपल्यासोबत 9 वर्षाची श्रेया माने आहे. तिने ओपन मध्ये भाग घेऊन अंडर 10 मध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर आपण तिला थोडेफार प्रश्न विचारणार आहोत. तर श्रेया, काय सांगशील आजच्या तुझ्या परफॉर्मन्स बद्दल?
चांगला होता.
तुला बुद्धिबळ खेळायला कोणी शिकवलं?
माझ्या पप्पांनी.
अच्छा, ते पण chess प्लेअर आहेत का?
हो.
नाव काय तुझ्या पप्पांचं?
प्रमोद माने.
पहिला नंबर आल्याबद्दल तुझ्या मनापासून धन्यवाद. आता आपल्यासोबत 61व्या विश्वगंगा स्पर्धेचे बेस्ट वेटरन पारितोषिक मिळालेले नजीर काजी आपल्यासोबत आहेत. कसं वाटतं आज तुम्हाला बक्षीस मिळून?
बक्षीस मिळून आनंदच होतो, म्हणजे बक्षीस मिळणं हाच आनंद असतो.
आजच्या स्पर्धेमधला तुमचा आवडतीचा क्षण कोणता होता?
आवडतीचा क्षण असं म्हणता येत नाही. स्पर्धा जेव्हा असते ना तेव्हा स्पर्धाच असते. चांगल्या वातावरणात झाली आणि जेव्हा आपण जिंकतो तेव्हा तो क्षण आवडता असतो.